नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. कांद्याचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून आपल्याला साधारणतः पंचवीस ते सव्वीस रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर गावरान तसेच हळीव कांद्याचे दर हे साधारणतः एका दोन रुपयाचा बदल आपल्याला गावरान आणि हळीव कांद्याच्या दरामध्ये पाहायला मिळत आहे. तर आज उच्चांकी दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून घरबसल्या संपूर्ण शेतमालाचे दर आपल्याला पाहायला मिळतील. तर चला पाहू की आज कोणत्या कांद्याच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला मिळतात. कांद्यांची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे आहेत ते साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या साईजमध्ये कांद्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल हे साधारणतः आपल्याला पंचवीस रुपयापर्यंत एका दुसऱ्या उकलसाठी दर पाहायला मिळते. तर सरासरी साधारणतः बावीस ते चोवीस रुपयापर्यंत मोठ्या प्रमाणावरती दर आपल्याला कांद्याचे पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर गावरान कांद्याचे दरही आपल्याला साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये पंधरा ते वीस रुपयापर्यंत दरम्यान या ठिकाणी आपल्याला गोल्टी कांद्यासाठी दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्याचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर
क्या बोल रहे सर इसका?
लहान साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला शिंगडी कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक दिवसेंदिवस आपल्याला वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही साधारणतः एका दोन एखाद्या रुपयाने कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते.